Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धुळे–सुरत महामार्गावर भरधाव ट्रकचा थरार, दुचाकीला जोरदार धडक, महिला जागीच ठार, पती गंभीर जखमी. पानबारा गावाजवळ काळाने झलप घातली. राष्ट्रीय महामार्गावरील भीषण अपघातात महिलेचा मृत्यू, वाहतूक काही काळ ठप्प. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील पानबारा गावाजवळ आज सकाळी सुमारे 10 वाजेच्या सुमारास भीषण रस्ता अपघाताची घटना घडली. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीवर मागे बसलेल्या महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर दुचाकी मालक गंभीर जखमी झालाय. या अपघातात दुचाकीवर मागे बसलेल्या जगणीबाई अशोक कोकणी, वय 50, राहणार नावली, तालुका नवापूर यांचा जागीच मृत्यू झालाय. दुचाकी चालविणारे अशोक रामचंद्र कोकणी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अपघातातील ट्रकचा क्रमांक TS 08 UB 6315 असून दुचाकीचा क्रमांक MH 39 S 2130 असा आहे. ट्रकच्या जबर धडकेमुळे दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला असून दोघेही रस्त्यावर फेकले गेले. अपघाताची तीव्रता इतकी होती की घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. घटनेची माहिती मिळताच महामार्गाची रुग्णवाहिका 1033 तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. जखमी अशोक कोकणी यांनी प्राथमिक उपचार करून विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र जगणीबाई कोकणी यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अपघातास कारणीभूत ठरलेल्या ट्रक चालकाविरुद्ध पुढील कारवाई सुरू आहे. घटनेचा पुढील तपास विसरवाडी पोलीस करत आहेत. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून या ठिकाणी वेगमर्यादा व आवश्यक सुरक्षात्मक उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी होत आहे.